सर्वप्रथम Vassanti मॅडमचे मी आभार मानते की sunshaine कंपनीमध्ये त्यांनी खूप छान आम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. ए बी सी डीचा ए म्हणजे ॲटिट्यूड, बी म्हणजे बेस्ट आणि सी म्हणजे Change.
Change. Change, change.
तर हे जे चेंज आहेत ना, हे आमचे आमची ॲक्च्युली मीटिंग एक तासाची होती, पण आम्हाला कळलं नाही की तीन तास कसे गेले. आणि प्रत्येक पॉईंट त्यांनी एवढा एक्सप्लेन केलेला आहे साध्या आणि सोप्या पद्धतीत की तुम्ही स्टार्ट टू एंड कसं काय काय केलं पाहिजे, खूप छान पद्धतीने केले. तुम्ही पैसा कसा कमवायचा, अक्षरशः पैसा कमवताना अशी ॲक्शनही पाहिजे, त्याशिवाय तो येत नाही, इथपर्यंत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांचं सांगणं, स्पीच किंवा त्यांनी जे सांगताना त्यांची जी बॉडी लँग्वेज आणि ते पॉझिटिव्हली जे पुश करत होते ना, त्यांनी ॲक्च्युली आमच्या सगळ्यांचे ब्रेन वॉश झालेले आहेत. आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे, त्यांच्या सांगण्याप्रमाणेच आम्ही आता हे सगळे प्लॅन अचीव करणार आहे. आणि जसं क कंपनीचं स्वप्न आहे की कंपनीचं स्वप्न आत्मनिर्भर भारत आहे ना, तर प्रत्येक महिलेने आत्मनिर्भर व्हायला पाहिजे. आत्मनिर्भर होण्यासाठी प्रत्येकीने जिद्द, चिकाटी आणि कामाची तयारी ठेवली पाहिजे, तर हे सगळं सक्सेस आहे. पुन्हा एकदा धन्यवाद Vassanti मॅडम, तुम्ही इथे आलात, खूप बहुमूल्य आम्हाला माहिती दिली.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.